सगळ्यांच्या हातात कॅमेरा असल्यामुळे कदाचित अ, उरलेल्या लोकांनाच टाळ्या वाजवाव्या लागणार आहेत, पण
वाट हरवली धुक्यात तेव्हा, वाट हर
on the count of three. Okay, आणि मी नाही, हे तुम्ही म्हणणार आहात.
वाट हरवली धुक्यात तेव्हा,
Three two one go.
वाट हरवली धुक्यात तेव्हा कसे भेटलो.
च्या आधी अ, आपली जी स्टार प्रवाह वाहिनी आहे त्यांचे खूप मनापासून आभार, त्यांनी परत एकदा मला संधी दिली त्याबद्दल. आणि आता सोळा डिसेंबरपासून अ, संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार आपली मालिका येते, लग्नानंतर होईलच प्रेम. त्याच्यामध्ये पार्थ देशमुख अ, ही भूमिका मी साकारतोय. सुसंस्कृत, वर्कोहोलिक, सगळ्यांना अ, सगळ्यांबरोबर मिळून मिसळून राहणारा.
विवेक सांगळे बद्दल
बेसिकली खूप छान वाटतंय. अ, आठ व- म- जसं तू म्हणालीस तसं दोन हजार चौदा साली माझी पहिली मालिका आला होती आली होती देवयानी, अ, जिथून मी अ, या मालिका विश्वात पहिल्यांदा पदार्पण केलं होतं आणि ती मिळाली आहे. सो मी स्वतःला खूप लकी समजतोय. जीवा बेसिकली खूप लवी डवी आहे, लाईफ एन्जॉय करणार आहे. लाईफचा एकच फंडा आहे की लाईफ खूप छान एन्जॉय करायचं, सगळ्यांवर प्रेम करायचं, मजा मस्ती करायची. अ, हे सध्याचं कॅरेक्टर आहे जीवाचं, सुरुवातीच्या काही दिवसांचं म्हणू किंवा दोन तीन महिन्यांचं म्हणूयात आपण, आणि त्यानंतरचा जीवा. सो.
की ज्ञानदा रामतीर्थकर देखील इथे आहे. रा- ज्ञानदा, काय सांगशील तू ह्या तुझ्या अ, मालिकेबद्दल? स्टार प्रवाहाशी जे ऋणानुबंध बांधले गेले त्याबद्दल काय बोलशील?
स्टार प्रवाह माझ्यासाठी एक हळवा कोपरा आहे. फक्त हीच प्रार्थना आहे की अं, काव्या, अं, नंदिनी, जीवा, पार्थ आणि आमचं एकमेकांशी जे नातं आहे ते अं, आणि आमची मालिका ही अं, प्रेक्षकांना आवडो. आणि अं, आज ह्या मुंबईच्या अथांग समुद्रात आपण आहोत आणि तसंच अं, अथांग प्रेम ऑडियन्स आमच्या मालिकेला मिळो. आणि आणि काव्याबद्दल सांगायचं झालं तर अ, काव्या अ, मुळातच अ, खूप करिअर ओरिएंटेड आहे, पण अ, तितकीच हळवी पण आहे. आणि अ, तिच्या आयुष्यातली अ, एक अ, सगळ्यात मोठी हळवी बाजू किंवा तिचं प्रेम खरं तर अ, तिची ताई आहे, अ, तिच्या ताईवर तिचं खूप अ, प्रेम आहे. सो ह्या बहिणींचंही ना
बघ, ऑलरेडी सुरू झाली आहे नाव, म्हणजे विचार कर.
हे बघ, हे बघ, हा. हा जो ताईने माझा हात पकडलाय आता, अ, तो अ, तसाच असणार आहे पुढचे अ, आता विवेक जसा म्हणाला तसा पाच सहा वर्ष आणि अ, अ, तसाच सपोर्ट नंदिनी ताईचा अ, काव्यालाही आहे आणि तसाच मृणालही ज्ञानदाला देते आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि अम, अ, काव्या साकारताना खूप मजा येते, ह्या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना खूप मजा येते. आणि अ, जो प्रॅक्टिकलिटी आणि इमोशनल मूड्सचा बॅलन्स जो आहे काव्याचा, अ, तो साकारताना मला खूप मजा येते. आता I hope आमची मालिका सगळ्यांना.
माझ्यासाठी काय म्हणू, हा सगळा एक जॅकपॉट लागलाय, <laughs> कारण की चार वर्षानंतर मी आले आणि मला असं वाटलं होतं की मला आता पुन्हा सुरुवातीपासून सगळ्या गोष्टी करायला लागतील, पण मला इतक्या छान चॅनलवर, इतका उत्तम प्रोडक्शन हाऊसमध्ये इतक्या उत्तम विषयाची मालिका मिळाली, तर मला असं वाटतं की हा दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल, कारण प्रेक्षकांचाही त्याला उत्तम प्रतिसाद मिळतोय. सो हे सगळं खूप छान जुळून आलं आणि मी खूप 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 खुश आहे. खूप छान आमची टीम आहे आणि आमची आमच्या मालिकेचा विषयही जरा वेगळा आहे. नेहमीच्या सासू सून सुनेतल्या तंट्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही या मालिकेतून करतोय. दोन बहिणी, दोन भाऊ आणि एका घटनेने त्यांचं एका घटनेने त्यांचं सगळं आयुष्य बदलून जातं. सो त्यांच्या नात्यातली ही गोष्ट आहे. लग्न होतं आणि लग्नानंतर त्यांचं प्रेम होतं की नाही, ते कसं होतं यावर भाष्य करणारी आमची मालिका आहे. आजपर्यंत मी जे काही केलंय त्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न या मालिकेतनं मी करतीये, ह्या गोष्टीतनं मी करतीये. नंदिनी मोहिते पाटील नावाचं माझं कॅरेक्टर आहे. अर्थात समजूतदार आहे, सगळ्यांना समजून घेणारी, सगळ्यांना काय म्हणू आधार देणारी, पण वेळ आली तर आपली मतं परखडपणे मांडणारी सुद्धा अशी ती मुलगी आहे. आई वडिलांचा शब्द प्रमाण आहे तिच्यासाठी आणि त्यांचा मान राखण्यासाठी कुठल्याही थराला ती जाऊ शकते अशी ती मुलगी आहे. आणि ह्या तिच्या या स्वभावामुळे सुद्धा तिच्या आयुष्यात बऱ्याच घटना घडतात, त्या कशा आणि त्या कशा घडतात आणि त्याचे इतरांवर कसे परिणाम होतात हे या मालिकेतनं बघायला मिळेल.